Eknath Shinde बोलत आहेत, थेट जाऊयात.
त्याला पुढे नेण्याचं काम आणि म्हणून गडकोट किल्ले जे आहेत, या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपणं, जोपासणं आणि त्याचं संवर्धन करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून गडांवर देखील जी काय अतिक्रमण आहे, गड देखील पवित्र झाला पाहिजे, त्याचं अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे, ही तमाम शिवभक्तांची भावना आहे, तीच माझी भावना आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल केले, अनन्वित छळ केला औरंग्याने, त्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आपण पाहिलेलं आहे. तमाम शंभू राजांच्या भक्तांची, शिवभक्तांची जी खरंच हा औरंग्या या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे आणि त्याचं उदात्तीकरण करणारे देखील कलंक आहे. आणि म्हणून जी भावना, जी मागणी, जे तळमळ ज्या लोकांच्या मनात भावना त्याच आहेत, त्या आमच्याही भावना त्याच आहेत.
भाई, एक आणखी महत्वाची माहिती सकाळपासून येते. काल अजित पवार बारामतीत बोलताना असं म्हटले की यावेळेस काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही, शेतकऱ्यांनी 31 तारखेच्या आत कर्ज भरून टाकावी. तुम्ही मुख्यमंत्री असताना आणि निवडणुकीचा विधानसभेचा प्रचार सुरू असताना तुम्ही संपूर्ण शेतकरी कर्जमाफीचा वायदा केला होता आणि
शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार आहे. मी मुख्यमंत्री असताना 16,000 कोटी रुपये अवकाळी, अतिवृष्टी, गारपीटचे 16,000 कोटी रुपये अडीच वर्षात दिले. 45,000 कोटी रुपये टोटल त्यांना जोडधंदे, त्यांना मदत, 12,000 रुपये शेतकरी सन्मान योजना, 1 रुपया पीक विमा योजना, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन आम्ही पार पाडू. त्याच्यामध्ये बिलकुल आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. पण राज्याची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, ही आर्थिक परिस्थिती जी सांभाळत सांभाळत मजबूत करत या सगळ्या मागण्या, हे सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार.
तुमचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे आणखी एक लाडकी बहीण योजनेचा, त्याचे पैसे सुद्धा 2100 रुपये व्हायला पुढची 5 वर्ष लागतील असं नीलम गोऱ्हे म्हटल्यात.
लाडकी बहीण योजना ही आम्ही 1500 रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील, हे आमचंच आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते,
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावं. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही. बाकी राज्याचं बघा, काँग्रेसने कुठे कुठे आश्वासनं दिली आणि कुठं कुठं हरताळ फासला. म्हणून जे आम्ही बोललोय ते करणार, बोलून करणार सरकार आहे, शब्द देऊन पाळणार सरकार.
थापा मारण्यात असं म्हणतात.
थापा मारतात अशी टीका करतायत विरोधक. या थापा मारतायत की शेतकऱ्यांना आधी थापा मारल्या कर्जमाफीच्या आणि आता करता येणार नाही असं म्हणतात.
थापाडे थापाडे म्हणतात. अरे बाबा, ते थापाडे सगळ्यात मोठे थापाडे ते आहेत. त्यांच्या काळात वीज बिल माफ केलं होतं आणि लगेच सरकार आल्यावर लगेच बिलं पाठवली. मग थापाडे कोण, आम्ही का ते? त्यामुळे एकच मी सांगतो, आम्ही जे शब्द दिलेले आहेत ते आम्ही बघा, शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती जी आहे, सगळं चाललं पाहिजे, विकासही झाला पाहिजे, कल्याणकारी योजनाही चालू राहिल्या पाहिजे, लोकांचा पगारही झाला पाहिजे, सगळं चाललं पाहिजे. ही कसरत करत करत हे राज्य महाराष्ट्र राज्य हे मजबूत आहे. आणि आम्ही देवेंद्रजी, आम्ही अजितदादा या राज्याला देशामध्ये नंबर 1 केले, अजून मजबूत करू. आणि या राज्यात सगळ्यात जास्त विकास प्रकल्प सुरू आहेत, ज्यामुळे आर्थिक क्षमता आमची वाढेल आणि या सर्व योजना ज्या आहेत, सर्व आश्वासन आहेत, ते आम्ही पूर्ण करू.
भाई, दोन आणखी महत्वाचे प्रश्न. भाई, उदयन महाराज बोलले, प्रशांत कोरटकर बोल.
अरे देखिए, ये पता करो, ये जो बोलने वाले जो है, उन्होंने लोकसभा के चुनाव में कैसा बर्ताव किया है, कैसे फेक नैरेटिव को फैलाया, आरक्षण जाएगा, संविधान बदलेगा, मुसलमानों के लिए डर पैदा किया, सब कुछ किया, संविधान खतरे में ऐसा कहा गया. लेकिन वही लोग आज बोल रहे कि मोदी जी के ऊपर आरोप लगा रहे. मोदी जी ने आज तक 35 करोड़ लोगों को दारिद्र्य रेखा के ऊपर लिया, 80 करोड़ लोगों को, जनता को मुफ्त में राशन देते. ये लखपति दीदी योजना है, ड्रोन दीदी योजना है, जनधन योजना है, क्या उसमें सिर्फ हिंदू है? इसमें मुसलमान नहीं है, क्रिश्चियन नहीं है? सभी लोग हैं, कोई भेदभाव नहीं है. जितनी योजनाएं हैं वो सभी योजनाएं सभी समाज के, सभी धर्म के लोगों को मिलती है. ये तो पेट में उनको दर्द हो रहा है, ये पेट उनका लोकसभा से दर्द होने लगा है, गड़बड़ हो गई है उनको, जमाल घोटा.
गडबड.
प्रशांत कोरटकरांची आलिशान गाडी जी आहे ती पकडली आहे आणि.
भाई, मेन उदयन महाराज म्हटलेत की महापुरुषांच्या अवमानाच्या संदर्भामध्ये विशेष अधिवेशन बोलवून कायदा करा आणि मोका. उदयन महाराज सकाळी म्हटलेत आणि सरकार लक्ष देत नाही असंही म्हटले ते.
महापुरुषांचा मान राखला पाहिजे आणि महापुरुषांच्या वर जो कोणी बोलेल त्याला सोडलं जाणार नाही. त्यासाठी आवश्यकता असेल तर कडक कारवाई आणि कडक कायदे केले जातील.